19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, या निमित्तानं स्वरचित गीत सादर करतो. 19 फेब्रुवारी तारीख गाजली हो, शिवरायाची जयंती आली, जयंती आली. शिवरायाची जयंती आली, जयंती आली. शिवरायाची जयंती आली, जयंती आली. मा जिजाऊच्या पोटी जन्म घेतला, शहाजी राजांना आनंद झाला. मा जिजाऊच्या पोटी जन्म घेतला, शहाजी राजांना आनंद झाला. चांगल्या संस्काराची शिकवण मिळाली हो, शिवरायाची जयंती आली, जयंती आली. शिवरायाची जयंती आली, जयंती आली. दांडपट्टा भाला तलवारीला, मा जिजाऊ शिकवी शिवबाला. दांडपट्टा भाला तलवारीला, मा जिजाऊ शिकवी शिवबाला. भवानी मातेन कृपा केली हो, शिवरायाची जयंती आली, जयंती आली. शिवरायाची जयंती आली, जयंती आली. हे शिवरायाची जयंती आली, जयंती आली. वयाच्या 15व्या वर्षाला स्वराज्य स्थापनेचा विचार केला. वयाच्या 15व्या वर्षाला स्वराज्य स्थापनेचा विचार केला. सर्व मावळे एकत्र आणली हो, शिवरायाची जयंती आली, जयंती आली. शिवरायाची जयंती आली, जयंती आली. शिवरायाची जयंती आली, जयंती आली.
शिवबाच्या या जयंतीला त्यांचे विचार मनी घेण्याला, शिवबांच्या या जयंतीला त्यांचे विचार मनी घेण्याला मुग्धची लेखणी लिहू लागली हो. शिवरायाची जयंती आली, जयंती आली, शिवरायाची जयंती आली, जयंती आली, शिवरायाची जयंती आली, जयंती आली.